नमस्कार मुलांनो, आपण पाठीमागच्या लेक्चरला बघितलं परिवर्ते, त्याची व्याख्या बघितली आणि त्याच्या प्रकारांना सुरुवात केलेली होती. पहिला प्रकार बघितला होता स्वतंत्र आणि अवलंबी परिवर्ते. त्याचे दोन प्रकार बघितले होते, सक्रिय आणि गुणविशेष आणि दुसरा नियामक आणि मध्यस्थ परिवर्ते. आजच्या लेक्चरला आपण बघणार आहोत दुसरा प्रकार बघणार आहोत, संबंधित आणि असंबंधित परिवर्ते हा प्रकार बघणार आहोत. त्याचे चार प्रकार आहे, कार्यसंबंधित, प्रयुक्त संबंधित आणि परिस्थिती संबंधित आणि अनुक्रम संबंधित असे तीन प्रकार, चार प्रकार आहे त्याचे. पहिलं बघू आपण संबंधित आणि असंबंधित परिवर्ते. ज्या परिवर्त्याचा अवलंबी परिवर्त्याशी काहीही संबंध नसतो त्याला असंबंधित परिवर्ते असे म्हणतात. बघा, आपण पहिला प्रकार बघितला अवलंबी परिवर्ते. त्या परिवर्त्याशी असंबंधित परिवर्त्याचा काहीही संबंध नसतो, त्यामुळे त्याला असंबंधित परिवर्ते असे म्हणतात. बघा, प्रतिक्रिया काल हा जो प्रयोग आहे त्यामध्ये प्रयोजकाचा उद्देश उद्दीपक प्रकाराचा प्रतिक्रिया कालावर काय परिणाम होतो हा तपासणे आहे. तर प्रयुक्ताची उंची, वजन हे घटक असंबंधित परिवर्ते आहे या गटात मोडतील. या उलट ज्या परिवर्त्यांचा अवलंबी परिवर्त्यावर परिणाम होतो त्या परिवर्त्यांना संबंधित परिवर्ते असे म्हणतात. जे परिवर्ते अवलंबी परिवर्त्याशी संबंधित नसतात त्यांना असंबंधित परिवर्ते असे म्हणतात. आणि संबंधित परिवर्ते, ज्या परिवर्त्यांचा अवलंबी परिवर्त्यावर परिणाम होतो त्यांना अवलंबी परिवर्ते असे म्हणतात आणि त्यांना संबंधित परिवर्ते असं म्हटलं जातं. बघा, त्याच्यामध्ये पहिला प्रकार आहे कार्यसंबंधित परिवर्ते. प्रयुक्ताला प्रयोगात जे विशिष्ट कार्य करण्यास दिलेले असते त्याच्याशी कार्यसंबंधित परिवर्ते निगडीत असतात किंवा संबंधित असतात. उदाहरणार्थ, ज्या उपकरणावर प्रयुक्ताला काम करायचे आहे त्याच्या वापरातील अवघडपणा. सपोज एखादी व्यक्ती असेल, XYZ व्यक्ती, ती प्रयोग करत असेल, जे उपकरण असेल तिच्या हातात ते पण तिला हाताळता येत नसेल किंवा वापरता येत नसेल तर तिला ते तिथं अवघड वाटेल, त्यालाच कार्यसंबंधित परिवर्ते असे म्हणतात. दुसरा आपण बघणार आहोत प्रयुक्त संबंधित परिवर्ते. प्रयुक्ताच्या गुणवैशिष्ट्यांशी संबंधित असलेल्या परिवर्त्यांना आणि अवलंबी परिवर्त्यावर परिणाम करू शकणाऱ्या परिवर्त्यांना प्रयुक्त संबंधित परिवर्ते असे म्हणतात. यामध्ये प्रयुक्तांच्या गुणवैशिष्ट्याशी संबंधित असलेल्या परिवर्ते जे असतात त्यांना अवलंबी परिवर्ते किंवा परिणाम करू शकणाऱ्या परिवर्त्यांना प्रयुक्त संबंधित परिवर्ते असे म्हणतात. सपोज प्रयुक्ताचे वय, प्रयुक्ताचा IQ किंवा सराव, थकवा इत्यादी घटक. पुढे आपण बघणार आहोत परिस्थिती संबंधित परिवर्ते. बघा, असंबंधित आणि संबंधित परिवर्त्याचा पुढचा प्रकार आहे परिस्थिती संबंधित परिवर्ते. हे परिवर्ते प्रयुक्ताने करावयाच्या कार्याचे भाग नसतात, परंतु प्रयोगाच्या वेळेस असलेल्या भौतिक परिस्थितीशी ते निगडीत असतात आणि त्यांच्यामुळे प्रयुक्ताच्या वर्तनात बदल होतो. उदाहरणार्थ प्रकाशमान, तापमान, आजूबाजूचा जो परिसर असेल त्यालाच परिस्थिती संबंधित परिवर्ते असे म्हणतात. एखादी प्रयोगशाळा असेल आणि तिथे प्रयोग होत असेल, त्या ठिकाणी प्रकाशमान, तापमान कसं आहे किंवा आजूबाजूचा परिसर कसा आहे त्याचासुद्धा प्रभाव पडत असतो प्रयोग करत असताना. त्यामुळे परिस्थिती संबंधित परिवर्ते हा घटक जो आहे तो संशोधनामध्ये बदल तिथे करू शकतो. पुढचा आहे परिवर्त्याचा प्रकार अनुक्रम संबंधित परिवर्ते. उद्दीपक सादर करण्याचा एका विशिष्ट अनुक्रमातून उद्भवणाऱ्या सर्व परिवर्त्यांचा समावेश या वर्गात होतो. यामध्ये सराव असेल, समायोजन असेल किंवा थकवा हे घटक आहे अनुक्रम संबंधित परिवर्त्यामध्ये. बघा, आपण बघितलं की संबंधित आणि असंबंधित परिवर्ते. पुढे आपण बघणार आहोत गुणात्मक आणि परिणामात्मक परिवर्ते. याचे दोन प्रकार आहेत, सलग आणि विलग परिवर्ते. मानसशास्त्राच्या संशोधनात प्रयुक्तांच्या गुणविशेषांचा समावेश केला जातो. या परिवर्त्यांची परिणामानुसार श्रेणी तयार करता येत नाही, म्हणजेच गुणात्मक परिवर्त्याचे मापन करता येत नाही. बघा, जी गुणात्मक परिवर्ते असतात तिचं आपण मापन करू शकत नाही. यामध्ये एखाद्याचा वंश असेल, धर्म असेल, याचं आपण मापन करू शकत नाही. या उलट परिणामात्मक परिवर्त्याचे मापन करता येते. परिणामानुसार त्याची चढत्या अथवा उतरत्या क्रमाने मांडणी तिथं करू शकतो. बघा, आपण बघितलं गुणात्मक जे परिवर्ते आहे त्याचं आपण मापन करू शकत नाही, पण परिणामात्मक परिवर्त्याचे मापन करता येते. उदाहरणार्थ उंची असेल, वजन असेल किंवा लांबी असेल किंवा बुद्धिमत्ता. आपण बघतो की याची बुद्धिमत्ता इतकी आहे, 120 आहे, 130 आहे, म्हणजे ही व्यक्ती अतिशय कुशाग्र बुद्धीची आहे असं समजलं जातं. त्याचप्रमाणे या व्यक्तीची हाईट 5 फूट आहे, 6 फूट, त्यालाच परिणामात्मक परिवर्ते असे म्हणतात. याचे दोन प्रकार पडतात, गुणात्मक आणि परिणामात्मक परिवर्त्याचे. सलग परिवर्ते आणि दुसरा विलग परिवर्ते. ज्या परिवर्त्याचे मापन अत्यंत बारकाईने किंवा सूक्ष्मपणाने करता येते त्यांना सलग परिवर्ते असे म्हणतात. उदाहरणार्थ रुंदी असेल किंवा लांबी असेल. दुसरा प्रकार आहे विलग परिवर्ते. ज्या परिवर्त्याचे बारकाईने मापन करता येत नाही त्यांना विलग परिवर्ते असे म्हणतात. त्याचे मापन पूर्णांकातच करावे लागते. उदाहरणार्थ कुटुंबांची संख्या असेल किंवा एखाद्या कुटुंबाची संख्या ही पूर्ण तिथं मोजावीच लागेल किंवा पूर्णांकातच करावी तिथे लागेल, त्यालाच विलग परिवर्ते असे म्हणतात. बघा, आजच्या लेक्चरला आपण बघितलं की परिवर्त्याचे वेगवेगळे प्रकार आपण बघितले, संबंधित असेल, असंबंधित, गुणात्मक आणि परिणामात्मक. बघा, हा जो पॉईंट आहे हा आपला संपलेला आहे. परिवर्ते म्हणजे काय, तिची व्याख्या आणि तिचे प्रकार आपण बघितले. पुढच्या लेक्चरला आपण पुढच्या पॉईंटला सुरुवात करणार आहोत. हे लेक्चर आपलं संपलेलं आहे.